नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
लोणावळ्यात एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले, दोघांचा मृत्यू, तीन जणांचा शोध सुरू. लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरात एक मोठी दुर्घटना घडली आहे. भुशी डॅम परिसरात फिरायला गेलेले एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. पाच जणांचा सध्या शोध सुरू आहे. पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. मिळालेल्या माहितीनुसार अन्सारी कुटुंब लोणावळ्यात वर्षाविहारासाठी आले होते. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील रेल्वेचा वॉटरफॉल ओळखल्या जाणाऱ्या धबधब्याजवळ अन्सारी कुटुंब गेलं होतं. या ठिकाणावरून अन्सारी कुटुंब वाहून गेल्याची माहिती मिळत आहे. पाण्याचा अंदाज न आल्याने हेच पाच जण पाण्यात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. वाहून गेलेल्यांमध्ये लहान मुलांचा आणि महिलांचा समावेश आहे. पाचही जणांचं शोधकार्य सध्या सुरू आहे. लोणावळा शहर पोलीस पथक आणि शिवदुर्ग रेस्क्यू टीम शोध घेत आहेत.